गुंठेवारी निमित्तीकरण मुदत 31 मार्च 2025 तरी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील गुंठेवारीतील रहिवाशांनी आपले प्रस्ताव दाखल करा. उत्तमराव कांबळे आबा. सांगली, दिनांक 10/3/2025. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका हद्दीतील गुंठेवारी भागामध्ये राहत असलेल्या नागरिकांना जाहीर आवाहन करण्यात येत आहे की गुंठेवारी नियमीकरण करण्याची अखेरची मुदत 31 मार्च 2025 पर्यंत असल्याने गुंठेवारीमध्ये राहत असलेल्या नागरिकांना आपले प्रस्ताव गुंठेवारी विभागाकडे 31 मार्च पूर्वी दाखल करावे. काही अडचण आल्यास स्वाभिमानी गुंठेवारी संघर्ष समितीच्या वतीने मोफत मार्गदर्शन व सल्ला दिला जाईल, असे आवाहन स्वाभिमानी गुंठेवारी संघर्ष समितीचे प्रदेश अध्यक्ष उत्तमराव कांबळे आबा यांनी केले आहे.
उत्तमराव कांबळे आबा, प्रदेशाध्यक्ष, स्वाभिमानी गुंठेवारी संघर्ष समिती, महाराष्ट्र राज्य. मी सांगली मिरज कुपवाड महापालिका गुंठेवारी भागात राहणाऱ्या नागरिकांना आवाहन करतो की गुंठेवारी नियमित करण्याची मुदत 31 मार्च 2025पर्यंत आहे, तरी गुंठेवारीतील रहिवाशांनी 31 मार्च 2025 पूर्वी आपले प्रस्ताव दाखल करावे. सांगलीतील लोकांनी नगररचना विभाग, गुंठेवारी विभागात या ठिकाणी दाखल करावे. कुपवाडमधील गुंठेवारी विभागात दाखल करावे. मिरज येथील नगररचना गुंठेवारी विभागात दाखल करावे आणि काही अडचण आल्यास मी स्वतः स्वाभिमानी गुंठेवारी संघर्ष समितीचा प्रदेशाध्यक्ष म्हणून आपल्याला मोफत मार्गदर्शन करेल. माझा नंबर 9881861262 असा आहे. मी पुन्हा एकदा आवाहन करतो.